घर होतं जुनावाला घर. आम्ही आलो बघा, हा पहिला घर आहे ना आमचे. आणि बाजूची इकडनं लय छोटे बाबू काय आला? शी बघितली, शी शी. बाबू घर बघितलं आपलं? सरे बा आपलं घर ते चेंज करा थोडा. तर काही आता आम्ही आलो ताईकडे आणि इकडं पापलेट, बोंबील आणि ते काय प्रॉन्स आहे आणि ते खेकडे. गाईस, तर आता आम्हाला बोलवलं आहे कोणी आधी आमच्या मोठ्या ताईने बोलले कुठे डिनरला.
तिला जायचंय जेवायला. घरामधनं ब्लॉग नाही स्टार्ट केला कारण हे ना लेट आले जिमवरनं. फक्त अर्ध्या तासामध्ये आम्ही फटाफट रेडी झालो आणि निघले ब्लॅक ब्लॅक घालून.
आज ब्लॅक ब्लॅक मॅचिंग आहे. तर हा एसकेचा लुक, माझा लुक दाखव. हे काय पकड.
सॉरी, चालले मी डायरेक्ट.
लगेच तुला आम्हाला दाखवतच नाही, स्वतःला दाखवायला म्हणजे खूप झालं.
बघा यांचा लुक.
हा आमचा लुक इथे नका सांगणार ते.
आणि ना स्वरू मम्मी इकडे झोपलाय.
हा जुना होता, म्हणजे लय ढिला होत होता कपडा, आता तरी बरा होतोय. आणि आज तुम्हाला रेसिपी तर कशा तुम्ही सर्व? जय शिवराय, जय Maharashtra. Welcome back to YouTube channel Mister Sandy Mrs Komal. आजपासून रोज ब्लॉग बघायला भेटेल कारण आमच्याकडे आलेला आहे नवीन मोबाईल. सो आता पहिले लाईटी बंद करूया. आम्ही चाललोय कुठे? आम्ही बघा इसकेचा बर्थडे झालेला आहे. सो बायको, कैसा लगा रे मेरा सरप्राईज तेरे को?
बहुत अच्छा, मतलब नो वर्ड्स.
खुश?
काल स्वप्नामध्ये पण म्हणजे एकदम जी पक्की झोप असते ना, तर माझ्या बाजूला
अजून मोबाईल म्हणजे चालू नाही केला, वापरला नाही, कारण ह्या मोबाईलमध्ये सर्व ॲक्टिवेट करायचं आहे. हे आता मोबाईलच्या दुकान चाललो आम्ही. ज्या मोबाईलच्या दुकान चाललो आहे तिकडनं मोबाईल घेतला आहे. त्या मोबाईलच्या शॉपचं नाव सांगेल तुम्हाला आणि परत तुम्हाला सांगतो अख्खी मेमरी ह्यातनं ह्यात येईल. आणि हा मोबाईल आम्ही विकलेला, सेल केला त्यांनाच. हा मोबाईल सेल केला आहे. चार्जिंग पिन बिन सर्व द्यायचं, बॉक्स द्यायचा आहे. आणि आपलं डेकोरेशन मस्त केलं. डेकोरेशनला पण तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर देईल मी ना. बोल तू बोल.
हो, कॉन्टॅक्ट नंबर देईल. आपल्या कल्याणमधलंच आहे. खूप भारी म्हणजे ना, म्हणजे मी मेकअप करून बसली, मला वैताग आलेला यार, नको नको. पण ते आले आणि 15-20 मिनिटामध्ये डेकोरेशन केलं, 20-25 मिनिटामध्ये. आणि हे सगळ्यांच्या मागे thanks to my husband, my favourite boy, ज्यांनी माझी लाईफ खूप सुधरवली. त्यांची पण मला बोलतात, मला मेसेज केलेला खूप मोठा का तू आली लाईफ हे झाली. पण दोघांचा हात असतो सक्सेसमध्ये, जसा माझा पण आहे तसा त्यांचा पण आहे. खूप सपोर्ट करतात मला, कुठे पण जायला लगेच तयार होतात. Thank you so much.
ठीक आहे, चला लावू पण जाऊ मोबाईलच्या दुकानात.
Thank you.
चल,
असं मी त्यांची तारीफ केली ना लगेच त्यांची तारीफ केली लगेच बोर पण होतात, लगेच टॉपिक वगैरे चेंज करतात.
लास्ट लास्ट मोबाईल आहे.
तर चला,
हा बघा, लास्ट लास्ट दिवस मोबाईलचा. कवर सकट मोबाईल देतात, एवढे कवर आहे ना, पागल होईल. चल रे बाबा.
पहिले मला मोबाईल दिला, मला वाटलं ना आतमध्ये तुम्ही मेकअपचा काहीतरी वस्तू किंवा रिंग बिंग आहे मोबाईलच्या बॉक्समध्ये, एकदम हलका वाटला ना. नंतर मला वाटलं यार, इसमें तो क्या है, इसमें तो मोबाईलची वजन असणे लगेच समजते है ना. हा बॉक्स
हे गाईस, असं वाटतं कधी नवीन मोबाईलमध्ये व्हिडिओ काढेल, नवीन मोबाईल व्हिडिओ काढेल. सो अजूनपर्यंत जुना मोबाईल आहे. आता मोबाईलच्या दुकानात पोहोचेपर्यंत कंटिन्यू राहो, उधर जाएंगे. आज का दिन तुम्हाला
मला असं वाटतं माझ्यापेक्षा तुम्ही जास्त मोबाईल माझ्या हातात नाही घेतली.
नाही, मी नाही.
छोटे ब्लॉगिंग तर पूरा दिन आम्ही करते हो.
ब्लॉगिंगसाठी नाही घेतलं, रीलसाठी घेतलं. ब्लॉगिंगसाठी माझा मोबाईल is best in waste blogging.
Best in waste.
Best in best. ही पोरगी घाबरली.
मग थांबा, आपण घाबरू चिटकला घाबरलो पोरगीला का घाबरवतो?
हा. पण सगळ्यात आता आम्ही आलतो मोबाईलच्या दुकानात. आपला जुना मोबाईल दिलता.
3.5 mm का एक निकाल.
मग कॅश गार्ड लागायला इतक्या
ATN मार्काले वाला.
85232 असं.
चुकला.
इलेक्ट्रॉनिक वस्तू आहे मॅम. इलेक्ट्रॉनिक वस्तू एक दिवसात खराब होते किंवा एक एक वर्षामध्ये खराब होते.
मी काय टाकलं होतं? हे किती आहे? 3 एअरपॉड्स 25. पण रब्बर नाही याला.
गाईज, क्लिअरिटी बघताय? क्लिअरिटी बघा, भाजी मार्केट बघा, माणसं, चप्पल सगळं दिसतंय आता.
बरं वाटलं पकडायला छोटा मोबाईल हातात पण.
मस्त वाटतं पकडलाय.
खुश का?
नवीन मोबाईल चालू केलाय फायनली. ब्लॉग स्टार्ट केलाय, पण हे टुकटुकचा आवाज आहे ना, तो पहिले बंद करा. हा. कैसा लगा रे तुमको?
मस्त. चलो गाइस, अभी इसको देंगे.
आतापर्यंत आम्ही सिमचं करत होतो.
आज इसमें पूरा टाइम गया है. इसको देंगे और घर पे जाएंगे और बाद में जाएंगे वर्कआउट करने.
जी. और मेरा व्हिडिओ आज कुछ भी नहीं होगा.
भारी वाटतं रे. ऑरेंज कलर घ्यायला लागेल.
परत
खतरनाक दिसतोय मोबाईल.
बघून देतो.
मग तो बरं आहे काय बोला, सिल्वर कलरला पुरा डिमांड आला आजकाल.
नाही, भारी वाटतं.
मस्त भारी.
सिल्वर ने व्हाईट.
जय श्रीराम. त्याच्यावर लिहू राम जय श्रीराम.
जय श्रीराम. चलो अभी जाएंगे, थोड़ा सा काम और बाकी है, वो करके घर पे जाएंगे और मेरे बछड़ू को मिलेंगे.
या बेटी ताईत घर आहे आपलं. शरू इकडे बघ. गाई, इथे आमचं घर होतं, जुनावाला घर. आम्ही आलो बघा. हा पहिला घर आहे ना आमचे आणि बाजूची इकडनं लय छोटे बाबू काय आला? शी बघितली, शी शी. हा लय रे, घाण आवडत जरा, पण पायाला पण लागलं ना तर लगेच कळेल. काय बाबू तिकडे शी आहे ना? आ. इकडे जाऊ इकडे. बाबू चल शरू. बघा गाईस, सर्व व्हिडिओ बघतात आपले छोटे फॅन्स.
सबस्क्राईब करना, शेअर करना, लाईक करना और कमेंट भी करना.
गाईस, हो आपलं घर होता. बाबू घर बघितलं आपलं? सरे बा आपलं घर ते चेंज करता थोडा. तर आज ना इथं राहिलो असतो ना आम्ही इकडे साईमध्ये, तर आज बाबू इथे गाडी खेळत बसला असता. ए शरू, जुन्या घरी गेलतो, लय आठवण आहे जुन्या घरची. आणि इसका सर्व सांगत होते, काय सांगितलं इसके?
ते बोलले का मग तुझा नवराच खूप अतरंगी होता. तर बाबू तर काय म्हणजे हा तिथे दोन वेळा पडला ना, तिकडे गेला चाळीमध्ये लोकांची गाडी बिडी चालून आला आणि तीच गाडी पाहिजे होती.
रडत होता.
आणि ती एवढी फुटलेली तुटलेली होती, एवढी चावळ
दोनदा पडला. हा ना, डेंजर आहे.
कशाला म्हणजे पण लावतो ना.
आणि बघा समोर आहे माझी स्कूल आहे, इथलं मी चालत येतो इथपर्यंत, शिशिका स्कूल. आणि इथे समोर दुकान होता किराण्याचा.
आणि माझं घर ना दाखवलं इकडे.
हा, इथे इसके मागे घर होता आणि पहिले चाळीमध्ये. आणि इसकेचं गाव पण इकडे मार्केटचे.
आमच्या आमच्या घरी निघलो ना आम्ही, तो फ्लॅट जाऊ नाही शकत म्हणून एकदाच गेलतो आम्ही.
आम्ही नाही विकला, म्हणजे आम्ही ठेवलाय जेव्हा तिकडे बिल्डिंग बनेल ती आठवण म्हणून आईची. मस्त आपण तिकडे ना त्या टायमाला असा फ्लॅट घेऊ ना, भारी फ्लॅट घेऊ.
आमच्या अण्णांनी विकलं. काय ते बनवते बनवते बनवते. चाव पिशी बघून ये. शक्कर बोला भैयाला, बोल दादा शक्कर आलं.
काय अरे शाहरुख पी रहा है ज्यूसी.
इथे बघ मम्माकडे बघ,
कोण ज्यूस पहिला संपेल त्याला 100 रुपये.
मम्माकडे बघ.
ज्युशी लवर बघ आमचे दोघं, दोघांचा फेवरेट एकच. बाबा कोणता ज्यूस लागतो तुला?
पायनॅपल बोल.
गाईस तर आता आम्हाला बोलवलं आहे कोणी आधी आमच्या मोठ्या ताईने बोलले कुठे डिनरला.
जेवायला जायचंय जेवायला. घरामधनं ब्लॉग नाही स्टार्ट केला कारण हे ना लेट आले जिमवरनं. फक्त अर्ध्या तासामध्ये आम्ही फटाफट रेडी झालोय आणि निघले ब्लॅक ब्लॅक घालून.
आज ब्लॅक ब्लॅक मॅचिंग आहे. तर हा एसकेचा लुक, माझा लुक दाखव. हे काय पकड
सॉरी चालले मी डायरेक्ट.
लगेच तुला आम्हाला दाखवतच नाही, स्वतःला दाखवायला कुठे झाला.
बघा यांचा लुक.
हा आमचा लुक इथे नका सांगणार ते.
आणि ना स्वरू मम्मी इकडे झोपलाय.
आज जुना होता, म्हणजे लय ढिला होता ना कपडा, आता तरी बरा होतोय. आणि आज तुम्हाला रेसिपीमध्ये काय काय बघायला भेटणार होती काय रेडीमेड आहे, चिकन मटन काय काय बनवतं माहिती नाही आम्हाला, पण सरप्राईज आहे.
तुम्हाला माहित नाही आता बघू आता काय काय लवकर.
तर बघूया तिकडे जाऊन काय काय बनवलंय. विजला ना तेव्हा मी व्हेज होतं, तर ते बोले नॉनव्हेजचं बनवणार आहे, मग तेव्हा तुम्ही नंतर या. तर सर्व चाललंय.
आमच्या घरामध्ये ताईचं भाताला खूप चव आहे, म्हणजे खूप भारी भारी असे वेगवेगळे आयटम.
आणि हा माहिती का गाईस, आता ना तुम्हाला माहिती आहे गाईस, काय माहिती आहे का, आज सर्व फॅमिली तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर मी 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 पप्पा परत दादा आम्ही सर्वजण चाललोय.
मी मला वाटलं चोरूनी गाडी आणली. अशी गाडी घ्यायची की चोरून पटना बघा.
घेऊ घेऊ
गोल गोल टेबल आहे ना इथे.
गाईस. तर आम्ही आले आले आम्हाला नाश्त्याला काय आलं माहिती आहे का? फिश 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 पापलेट आणि बोंबील आहे. हे ते बघ इथे कोळंबी आहे, कांदा बाईक सर्व. आणि ह्याच्यासोबत चाकण्या आलेल्या आहेत, चाकण्या आणि थंडा येईल आता ड्रिंकमध्ये थंडा.
आहे.
तर काही आता आम्ही आलो ताईकडे आणि इथे पापलेट, बोंबील आणि इथे काय प्रॉन्स आहे आणि ते खेकडे. और कुछ भी आ रहा है काय मटन असेल पुरा गेलेला.
दादा बाबा दादा हा
पंखा लाव और नाही लावायला लागेल.
कॉकरोच नाही, तो तिथली आहे.
बटरफ्लाय.
पकड अबू, पकड पकड अबू, पकड पकड.
कॉकरोच. तिथली.
पकड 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 पकड.
करते भाकरी आणि ये ना.
बरोबर जातो.
सर्व जेवण आणि आता निघलो आम्ही डायरेक्ट घरी जायला. चालतंय, खुश का? शौर्य बघा, काका काका पुढे बसलाय. बाबा आणि काका एक वाजले, आता घरी जाऊ. पहिले एक मित्र भेटतो, त्याचं काम आहे, तर थोडं बोलू त्याशी. सो गाईज, आता मी जिमवरनं घरी आलो आणि थोडंसं जिममध्ये ब्लॉग करणार होतो पण नाही भेटला. आवाज चालू ते गाणे आणि थोडंसं काढलं आहे. आणि आजपासून तुम्हाला भेटेल, तुम्हाला रोज रेग्युलर ब्लॉग बघायला भेटणार ते SKच्या मोबाईलवरून आणि माझ्या. कैसा लग रहा रे बाबा सरप्राईज?
खूप भारी वाटते आणि आजचा दिवस ना दमलेली आणि जे व्हायचं होतं तेच झालं.
आज ना मोबाईल ना
बाबू आज लवकर झोपलाय, म्हणजे 12पर्यंत आम्ही पण स्लीपिंग, म्हणजे आजचा दिवस खूप थकलाय.
ब्लॉग एडिट करून.
आज नका करू असं वाटते मला.
नाही नाही, रोज टाकायचे रोज.
म्हणजे जमेल पण मी झोपेल आज, मला जमणारच नाही.
हा मग तू झोप ना, मी एडिट करेल ना तुला काय.
कारण की ना ह्याने डीमार्टमध्ये आम्ही गेलो तर 1-2 तास वेटिंग, म्हणजे आधीचे 1 तास वेटिंग आपण तिथे डीमार्टमध्ये एवढी पळापळ केली ना बाबूनी, त्याला चप्पल घेतली शेवटी.
आणि हा नवीन नवीन ब्लॉग काढतोय, नवीन मोबाईलमध्ये काढतोय.
आणि एक मुलगी फ्रुटी फ्रुटीमध्ये तिच्या हातातली लोयाला पिन बसली.
झोपली बेटा आमची पोरगी.
दमला तो आज झोपला. त्याचा टायमिंग 2चा केला ना, झोपला. 10:30ला उठला बाबू.
बघा केकचा अजून काढलं ना, उद्या काढूया.
आजचा 10:30चा टायमिंग होता उठायचा त्याचा, आणि 2ला परत झोपला, 3ला 4ला उठला. बंद केला.